उघरांडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडोली. माझा विषय आहे भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि आजच्या शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हाने. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा शब्द ज्यावेळेला माझ्या कानावर पडतो, ज्यावेळेला तो माझ्या कानात शिरतो, त्यावेळेला माझ्या मनातून एकच विचार बाहेर पडतो आणि मला अटलजीची आठवण होते. अटलजी म्हणतात, "भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, ये जीता जागता एक राष्ट्र पुरुष है. भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, जीता जागता राष्ट्र पुरुष है. इसकी हर नदी हमारे लिए गंगा है और इसका कण कण हमारे लिए शंकर है. मैं जीऊंगा भी इस भारत के लिए और मरूंगा भी इस भारत के लिए और मरने के बाद भी मेरी अस्थियां जब गंगा में बही जाएगी, उस अस्थि को अगर कान लगा के सुन ले तो यही आवाज आएगी, भारत माता की जय." आज आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, पण एक अमृत महोत्सव हा अमृत योगदानातून साजरा होत असतो. असंख्य योगदान आहेत, असंख्य बलिदान आहे. एक वेळ भारत हा अमेरिकेच्या दारामध्ये संगणक मागण्यासाठी उभा होता. अमेरिकेने संगणक दिलं नाही, अमेरिकेने संगणक दिलं नाही. कदाचित त्या अमेरिकेला हे माहिती नव्हतं की जब झिरो दिया मेरे भारत ने, जब झिरो दिया मेरे भारत ने, मेरे भारत ने, तब जाके दुनिया को गिनती आई. हे अमेरिकेला कदाचित माहित नव्हतं. त्यावेळेला अमेरिकेनं नाकारलेल्या संगणकाच्या मोबदल्यात भारतानं महासंगणक बनवून तो अमेरिकेला देऊन आज जगाच्या काही देशांवरती भारत संगणकाची महासत्ता झाली आहे आणि तोच अमृत महोत्सव आपण आज साजरा करतोय. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा फक्त वाचण्यापुरता, लिहिण्यापुरता, अभ्यासापुरता विषय राहिला नाही, तर या भारतभूमीच्या लेकरांचं, या भारतभूमीच्या मायमाऊलींचं योगदान आणि या योगदानाचा मोबदला म्हणूनच ते सुवर्णाक्षरानं आज लिहिलं गेलंय. आपण सर्व नशीबवान आहोत. तुम्ही नशीबवान आहात, मी नशीबवान आहे. मी यासाठी नशीबवान आहे की मी आज भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपल्या समोर सांगतोय आणि तुम्ही तेवढ्याच नशीबतेने ऐकताय. तो अमृत महोत्सव साजरा करण्याचा योग आपल्याला आला, त्याबरोबर आपण खरंच नशीबवान आहोत. एक दिवस असा होता की या भारतातली स्त्री ही चूल आणि मुलापुरती मर्यादित होती. असं म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारती. पण मागच्या आठवड्यात आपण बघितलं की याच भारताच्या लेकींनी जगावर राज्य करून महिलांचा विश्वचषक आपल्यामध्ये आणून दिला आणि तो विश्वचषक आणताना आपल्याला आपला इतिहास सुद्धा विसरता येणार नाही. सुवर्ण भारताच्या अमृत महोत्सवामध्ये तो सुवर्ण विश्वचषक आपल्यापर्यंत येणं हा सुद्धा सुवर्ण योगच आहे.
अमृत महोत्सव साजरा करत असताना एका डोळ्यात अश्रू, आनंद अश्रू आहे, आनंद आहे, तर दुसऱ्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. एक कवी म्हणतात, कित्येक वर्ष झाले तो सूर्य नवी येऊनी, कित्येक वर्ष झाले तो सूर्य नवी येऊनी, पण या दऱ्या खोऱ्यात अजूनही अंधार दाटतो आहे. कित्येक वर्ष झाले तो सूर्य नवी येऊनी, पण या दऱ्या खोऱ्यात अजूनही अंधार दाटतो आहे. आपला विकास असं वाटतंय की कागदावर झाला. आपल्या विकासामध्ये कागद हाच मुळात अडथळा राहिला. आपल्या शिक्षण पद्धतीचे समोरचे अडथळे मांडत असताना, आव्हाने मांडत असताना पहिलं आव्हान असं म्हणावं लागतं की आता आमच्या कवी मित्रांनी सांगितलं की विचारांची उंची आपल्याला आता वाढवावी लागेल. पुतळे, स्मारक कधी बांधता येईल, कधीही बांधता येईल. आणि तेच आव्हान आज आपल्या शिक्षण पद्धतीसमोर आहे. आपल्याला विचारांची उंची वाढवावी लागेल. आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये असं झालं की धनदांडग्यांना गरज नाही, मध्यमवर्गीयाला वेळ नाही आणि गरिबांचं कोणी ऐकत नाही. कागद तयार करणाऱ्याला माहित नाही या कागदाची दिशा काय असेल आणि कागद वापस येणाऱ्याला माहित नसेल की तो कागद.